हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बनवायचं आहे झटपट बनणारी मसूर डाळीची उसळ. त्यासाठी मी घेतलेत एक वाटीवर मसूर डाळ. बरेच जणांची अशी तक्रार असते की मसूर डाळ फार शिज फार खूप अगदी जास्त शिजली जाते, पण बघा मी करते त्या पद्धतीने केला तर खूप छान होते. मसूर डाळीला एक दोन तीन वेळा भिजून घ्यायचे स्वच्छ पाण्यामधून आणि त्यानंतर त्याला एक पाचच मिनटं पाण्यामध्ये राहू द्यायचं. आणि त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला एक मोठा कांदा, लसूण, मोहरी आणि जिरे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने करायचं आहे, पटकन होण्यासारखी भाजी आहे ही, त्यामुळे आणि खायला आणि चवीलासुद्धा खूप सुंदर लागते. कढईमध्ये तेल घातले मी. तेल घातल्यानंतर त्यामध्ये लसूण घातला. लसूण माझ्याकडे कढीपत्ता नव्हता त्यामुळे कढीपत्ता घातलेला नाही आहे मी, तुमच्याकडे असेल तर घाला. जिरे, मोहरी, नंतर कांदा घातला यामध्ये, बारीक चिरलेला मोठा कांदा, आणि हिंगही घालायचीच. हिंगेमुळे काय होतं, हिंग घातल्यामुळे च उस उसळीला खूप छान चव येते. आणि थोडीशी हिंग घालायची एक अर्धा चमचा, आणि कांदा घातल्यानंतर तो चांगला भाजून घ्यायचा आहे, अगदी भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून घेतल्यानं घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये आपण थोडेसे मीठ घालायचं आहे, चवीपुरते मीठ घालायचं. थोडासा कांदा मनचा हळद घालायची आहे, तिखट घालायचं आहे आणि एकच चिमूट अशी साखर घालायची. साखरेमुळे काय होतं की उसळला खूप छान टेस्ट येते. थोडं तिखट घातलं आणि ती चांगली परतवून घ्यायची आहे आणि गरम मसाला थोडा घातला, एक चमचाभर गरम मसाला, आणि परतून घ्यायचे सगळं. खूप छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण घालायचे डाळ घालायची आहे भिजवलेली. भिजवलेली डाळ घालून ती परतवून घ्यायची आहे, चांगली परतून घ्यायची आहे. परतून घेतल्यानंतर त्यामध्ये पाण्याचे थोडेसे शिंतोडे मारायचे. बघा मी हातानेच मार घालणार आहे थोडंसं पाणी, जिथपर्यंत की फक्त डाळ भिजेल इथपर्यंत एवढंच पाणी घालायचं आहे. की थोडीशी कोथिंबीर घालायची आहे वरून. कोथिंबीरमुळे उसळीला चव पण छान येते. बघा आता थोडंसं अगदी शिंतोडे मारायचे आहेत पाण्याचे थोडेसे आणि झाकण लावून टाकायचं आहे. झाकण ज्यावेळेला आपण लावतो त्यावेळेला त्या झाकणीवर पण थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे, जेणेकरून ती पाण्याची वाफ खाली उसळमध्ये मुरली जाते, उतरली जाते.
बघा, आपली उसळ झटपी झटकीपट उसळ, चविष्ट उसळ तयार झालेली आहे. मला थोडंसं डाळीमध्ये पाणी कमी वाटलं म्हणून मी वरील पाणी घातलेलं आहे. बघ, आपली उसळ तयार झालेली आहे. झटपट आणि पौष्टिक आणि सगळ्यांना आवडणारी उसळ. ही गरम चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. बघा, अगदी वाफाळलेली उसळ आणि त्याबरोबर चपाती किंवा भाकरी असेल तर त्याची मजा खूप औरच असते. असेच खात राहा, आनंदात राहा, मजेत राहा. Thank you.